लहानपणीपासून आम्हाला ज्या फळाचं अट्रॅक्शन आहे ते फळ खाण्यासाठी मी आज लेकराला घेऊन निघालो. ते फळ रानटी असल्यामुळं पूर्ण असं हे नदी, हे जंगल एरिया पार करून जावं लागतं. तर लहानपणीपासून नेतृत्व माझ्याकडं, जेणेकरून पुढे जर काही आलं हिंसक प्राणी तर त्यासाठी हत्यार घेऊन मी पुढे असायचो. आता ते नेतृत्व माडीकडलं आहे, कारण की माडी डेअरिंगबाज आहे. माडी हा त्या पुढच्या प्राण्याला दोन हात करू शकते. तसा मी मागं आहेच, पण तरी माडी पुढे असते. ज्या झाडासाठी इतक्या लांबवर आम्ही प्रवास करून गेलोत ते झाड म्हणजे धामणाचं झाड. त्या झाडावर आम्ही सगळेजण खाण्यासाठी तुटून पडलोत. ते एकदम शेपासारखं लागतंय, गुलाबी गुलाबी असतंय, लाल लाल, एकदम भारी लागतंय. पोट भरून मन भरून धामणाचं झाडावरचे धामणं खाल्ले. तिथे एक आम्हाला रोप दिसलं धामणाचं, तेही उपटून घेतलं, कारण की गार्डनमध्ये तेवढंच नाही. त्याला आल्हादी उपटून घरी घेऊन आलो. छान असं गार्डनमध्ये लावलं आणि त्यासोबत काही फळंही टाकले जेणेकरून उगाव. चला, एकदम भारी दिवस गेला आमचा, भारी वाटलं.